यानंतर गावठी गटातला तेरा नंबरचा मानकरी वीस सेकंद अठरा पॉईंट मध्ये पळालेली जोडी अमोल गुरव कनकाडीकरांचा पिंट्या आणि संभा. अमोल गुरव कनकाडी. आजोबा या, तुम्ही मागे या. या बारा नंबरची मानाची ढाल वीस सेकंद झिरो आठ पॉईंट मध्ये पळालेली जोडी बंटी सुर्वे शिपोशीकरांचा सर्जा आणि शिवा. त्यानंतर अकरा नंबरचा मानकरी एकोणीस सेकंद अठ्ठ्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चापनाथ प्रसन्न चाफवलीकरांचा पांडू आणि मथुर.
इकडे बघा रे, माझ्याकडे बघा. हा झालं चल.
यानंतर दहाव्या क्रमांकाचं पारितोषिक दिले जाणार आहे, रोख रक्कम आणि मानाची ढाल. आणि दहा नंबरचा मानकरी एकोणीस सेकंद बावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी सिद्धू गोपाळला पळवलेली जोडी वल्लभ महाडिक वेरवलीकरांचा राणा आणि बादल. वासुदेव गोसावी आपण यापुढे. नवव्या क्रमांकाचं पारितोषिक एकोणीस सेकंदामध्ये पळालेली जोडी प्रसाद ड्रायव्हरनं पळवलेली जोडी आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरोणीकरांचा लारा आणि सर्जा नऊ नंबरचे मानकरी. त्यानंतर आठ नंबरचे मानकरी अठरा सेकंद सहासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी. हा ठीक आहे, तीन तीन द्या, प्रत्येकाने तीन तीन द्या. आठ नंबरचा मानकरी जयसांबा प्रसन्न पाडगावकरांचा पांडू आणि शंभू, जोडीचा ड्रायव्हर अनिकेत गोपाळ. आणि सात नंबरचा मानकरी अठरा सेकंद पासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी राजू लाड न पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरोलीकरांचा बावऱ्या आणि छब्या. सात नंबरचे मानकरी भैरी चंडिका शिरवली राजू लाड. चला लवकर.
काय केलं ते चंदन करायला पाहिजे होतं. चंदनचा भाव झाला आता बघ.
यानंतर सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक. हा ठीक आहे, अठरा सेकंद सदतीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी सांब धनीन प्रसन्न घाटिवलेकरांचा चन्या आणि सोन्या, जोडीचा ड्रायव्हर बंटी. ओंकार घाणेकर चला लवकर, घाटिवलेवाले या लवकर. बंटी ड्रायव्हर अभिनंदन. यानंतर पहिली पाच पारितोषिक देत असताना त्या ड्रायव्हरचा सुद्धा सन्मान केला जाणार आहे. त्यामुळे पाच नंबरचा मानकरी जो ड्रायव्हर आहे त्यांना आधी पुढे यायचं आहे, त्याचा आधी सन्मान केला जाईल. कोणाचे असते नाव सांगा. रमेश बुवा या पुढे. आणि गावठी गटातला पाच नंबरचा मानकरी ड्रायव्हर आहे साहिल चाळके चिचगरीवाला. साहिल चाळके ड्रायव्हर या पुढे पटकन चिचगरीवाले. भैरी चंडिका प्रसन्न शिरवली अरुण होडे. कुठे गेले शिरवलीवाले? ठीक आहे, ते ठेवा बक्षीस, नंतर द्या आल्यावर. चार नंबरचं बक्षीस द्या. गावठी गटातला चार नंबरचा मानकरी ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीवाला. मुन्ना गुरव या, द्या त्याला चार नंबरचं द्या त्याला. ड्रायव्हर चार नंबर ड्रायव्हर आहे तो. पाच नंबरच्या ड्रायव्हरचं द्या या. पाच नंबरचं रोख रकमेचं बक्षीस पण त्यांच्याकडेच द्या. राजू लाड हे पण तुम्ही घेऊन जा रोख रक्कम आणि पाच नंबरची ढाल. त्यानंतर चार नंबरचे मानकरी संतोष सावंत वळके पाली यांचा नंद्या आणि सुलतान सतरा अठ्ठ्याऐंशी मध्ये पळालेली जोडी. ड्रायव्हर आणि मालक दोघेही बक्षीस घेणार. ढाल खाली करा दादा, यानंतर तुम्ही या पुढे. फोटोग्राफर तयार राहा. दादा या पुढे, बुवा तुम्ही मागे या. चार नंबरच्या जोडीचा सन्मान झालेला आहे. आता तीन नंबरच्या जोडीचा सन्मान. तीन नंबर जोडी पळवणारा मानाचा ड्रायव्हर देवा गुरव. देवा गुरवची ढाल द्या. आणि तीन नंबरचे मानकरी सतरा सेकंद शहाऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी नवला देवी प्रसन्न गव्हाणेकरांचा पांडू आणि दौलत. मालक या पुढं.
तीन नंबर. हा अरे तुम्ही घेणारे एका बाजूला थांबा, देणारा नाही तर राहू दे, पाहुणे आमचे दिसायला नको काय. हा सर.
खाली करा.
यानंतर गावठी गटातला दोन नंबरचा मानकरी ड्रायव्हर राजू लाड शिरवलीवाला. राजू दादा लाड आपण यायचंय पुढे, दोन नंबरच्या आपल्या मानाची ढाल घ्यायची. आणि यानंतर दोन नंबरची मानाची जोडी भैरी चंडिका प्रसन्न बोरगावकरांचा शंभू आणि बच्चा सतरा सेकंद ऐंशी पॉईंट मध्ये धावलेली जोडी. सुरेश काका या पुढं. दीपक दादा तुम्ही द्या हे बक्षीस दोन नंबरचं द्या. दीपक दादा कुर्ले स्वतः दोन नंबरचं बक्षीस देतील आणि एक नंबरचे बक्षीस द्यायला राजू दादा आपण पुढे यायचे. राजू दादा ना हा, ये. सुरेश दादा, सॉरी सुरेश दादा आपण पुढे या. आणि या मैदानावरचा गावठी गटाचा एक नंबरचा मानकरी ड्रायव्हर ओंकार घाणेकर कोंडमाळा चिपळूण. मंडळाकडून ओंकार घाणेकर साठी रोख रुपये पाचशे आणि मानाची ढाल. अभिनंदन. आणि दादा या पुढे एक नंबरचं पारितोषिक आपण द्यायचं आहे. सुहासिनी सुरेश गुरव यांचे मिस्टर हे पारितोषिक देतील, सुरेश दादा गुरव. आणि या मैदानावर एक नंबरचा मानकरी सांबा कांडकरी मार्लेश्वर कासार कोळवणकरांचा पावर आणि संगमेश्वरच्या सुर्व्यांचा राजा या मैदानावरचे एक नंबरचे मानकरी जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर. दादा पुढे बघा तिकडे. अभिनंदन कासार कोळवणवाले, आज आगळा वेगळा पै. चला हातीवाले आपलं बक्षीस घ्या. यानंतर चौदा नंबरचं पारितोषिक एकोणीस सेकंद त्रेसष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी नेनू नवलादेवी राजापूर, नेनू नवलादेवी राजापूर रामा आणि सरपंच. द्या त्यांना द्या.
यानंतर तेराव्या क्रमांकाचं पारितोषिक एकोणीस सेकंद एकसष्ट जोडी सांबा माधोबा प्रसन्न देवद्यातल्या गावकरांचा वजीर आणि संजय तेरा नंबरचे मानकरी. या दोघांनी या हो, या हो, या हो, लाजता हो, या या. ठीक आहे, पुढचं बक्षीस द्यायला कोण येतंय नाव सांगा. बारा नंबर अजय दादा शीतप, आपण पुढे या. अजय दादा शीतप या पुढे. वल्लभ दादा महाडिक आपण स्टेजवर या. वल्लभ महाडिक स्टेजवर या.
पंढरी शब्द पडके बिगरवाला बिन तोड़े झगड़े वाला. पंढरी शब्द पडके बिगरवाला बिन तोड़े झगड़े वाला.
Thank you D J D J thank you. मध्ये पळालेली भारत रामजी कांबळे पालुकरांचा शिवानी सर्जा. त्रेसष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी. बाबू दादा या पुढे, बाबू दादा, बाबू दादा या पुढे. नऊ नंबरचा मानकरी अठरा सेकंद त्रेसष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी संजय वामन सावंत पाली बांबरकरांचा लाडके आणि सावकार. यानंतर या मैदानावरचा आठ पासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी राजंगा फार्मर प्रोड्युसर कंपनी राजापूरकरांचा संग्राम आणि परशा. राजापूरवाले या. सावंतांचा परशा आणि कुर्ल्यांचा संग्राम. यानंतर या मैदानावरचा सात नंबरचा मानकरी
दोन मिनिटं
हरेंद्र बाने आपण स्टेजवर या.
नाही काढतो थांब.
सातव्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचंय. आणि सात नंबरची जोडी आहे वेदांत जाधव कोसुमकरांचा श्री आणि शंकर.
शर्यत किती मिला जिगरी मागे.
Thank you. यानंतर सहा नंबरचा मानकरी सचिन दादा या. सहा नंबरचा बक्षीस आपण द्यायचं आहे. आणि सहा नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. वल्लभ दादा महाडिक आपण पुढे या. आणि पाच नंबरचं पारितोषिक आपण द्यायचं आहे. अठरा सेकंद एकोणतीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी प्रतीक पांचाळ आजगेकरांचा फुल्या आणि ईश्वर आणि जोडीचा ड्रायव्हर देवा गुरव. मालक आणि ड्रायव्हर चला लवकर. देवा गुरव कुठे गेला देवा? अरे देवा ये लवकर, गोकुळात मजा आहे. आला देवाचं बक्षीस द्या आधी. पाच नंबरचा सन्मान ड्रायव्हरचा, ड्रायव्हरचं द्या आधी. आणि त्या पण आपण जायचं आहे, नका त्यांना द्यायला लावू. कोण? महादेव काका या पुढं. चार नंबरचा मानकरी अठरा सेकंद बारा पॉईंट मध्ये पळालेली जोडी. जोडीचा ड्रायव्हर आहे सिद्धू गोपाळ. आधी सिद्धू गोपाळला द्या. दीपक दादा आपण द्या सिद्धूला. पुढं पोलीस पाटलांच्या हस्ते तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. आणि तीन नंबरचा मानकरी ड्रायव्हर आहे मुन्ना गुरव. मुन्ना गुरव पाटील या. आपल्याला कपडे घेऊन कुठे जायचे? चिखलाचं मैदान. इकडे इकडे उभे राहा. मुन्ना गुरव या लवकर, ड्रायव्हरचा मान घ्या आधी. आणि यानंतर या मैदानावरची तीन नंबरची मानाची जोडी स्वराज गुरव आरवलीकरांचा सुंदर आणि ग्वागर वरवेलीकरांचा बुलेट. रोख रक्कम आणि मानाची ढाल. ढाल खाली घ्या, वर फोटो नाही येणार. पोलीस पाटील आणि दीपक दादा दोघेही बंधू बंधू. ढाल सरळ करा. पाटलांची उंची कमी म्हणून ढाल खाली जाते. हा बरोबर आहे. आता आता बघा मापात आहे. असंच फोटो घ्या सगळे, उभे राहा सगळे. यानंतर या मैदानाचं दोन नंबरचं पारितोषिक भरतदादा गुलाब आणि वल्लभ महाडिक दोघांनी पुढे या. दोन नंबरचा मानकरी ड्रायव्हर आहे देवा गुरव. वल्लभ महाडिक आधी आपण देवाला द्या.
ड्रायव्हर
ते तीनच का जास्त नाही.
मी आता एक भेटले ते.
आणि दोन नंबरची मानकरी जोडी विरोबा मानाई प्रसन्न विवलीकरांचा बावऱ्या आणि टार्झन. योगायोग असा आहे, गेल्या वर्षी सुद्धा बावऱ्या या मैदानावर दोन नंबरलाच बसला होता आणि या वर्षी सुद्धा दोन नंबर. अभिनंदन. आणि शंभू ग्रुप प्रतिष्ठान या ठिकाणी एक नंबरचं पारितोषिक देण्यापूर्वी ज्या गावातल्या जोडीनं या मैदानावर सहभाग नोंदवला ते विठोबा पंदरकर यांचा इथं सन्मान केला जाणार आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवा पंदरकरांसाठी. गावातली जोडी होती जाण्या आणि गाण्या. अभिनंदन. त्याचबरोबर दुर्गादेवी प्रसन्न राजेश गुरव यांची सुद्धा जोडी या मैदानात होती, त्यांचा सुद्धा सन्मान केला जाणार आहे. राजेश गुरव या लवकर. कुठे गेले? रवी साळवी तिवरे आपला देखील इथं सन्मान केला जाणार आहे. मानाची ढाल देऊन रवी साळवी तिरवे तिवरे यांची सुद्धा जोडी होती. या या. आणि शंभू ग्रुप प्रतिष्ठान ओझर राजापूर यांनी आयोजित केलेल्या दोन हजार चोवीस सालच्या या भव्य दिव्य मैदानाचा मानकरी सगळे मान्यवर एकत्र उभे राहा आणि सगळ्यांनी एकत्र येऊन बक्षीस द्यायचंय. आणि या मैदानाचा एक नंबरचा मानाचा ड्रायव्हर अमोल गुरव बुरंबाडवाला. अमोल गुरव या पुढे रोख रुपये पाचशे आणि मानाची ढाल सुरुवातीला ड्रायव्हरला दिली जाणार आहे.
थांबा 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 थांबा, ते आधी ड्रायव्हरला देऊ द्या. अभिनंदन अमोल. आज परत एकदा पाखरे आणि शिवानं या ठिकाणी अमोलनं नाव कमवलं. आणि या मैदानावरच एक नंबरचा मानकरी दत्ताराम गुरव बोंडेकरांचा शिवा आणि प्रवीण हुमणे आगवेकरांचा पाखऱ्या एक नंबरचे मानकरी. सगळ्यांनी हात लावा मान्यवर मंडळी सगळे. रामूदादा हुमणे जे नेहमी पाखऱ्याला घेऊन बऱ्याच मैदानावर असतात. अभिनंदन रामूदादा, अभिनंदन गुरु. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.